भाऊ, सोलापूरच्या I T पार्कबद्दल आणखी एक मोठी गुड न्यूज आलेली आहे, काय सांगाल?
नाही, अ, खास करून मी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना मनापासून धन्यवाद देईन की ज्यांनी जो शब्द सोलापूरच्या जनतेला दिलेला होता तो शब्द पाळण्याचं काम अ, त्यांनी केलेलं आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की I T पार्कसाठी होटगी येथील अ, पाचशे शहात्तर गट नंबरमधील वीस हेक्टर जमीन ते औद्योगिक अ, अ, महामंडळाला हस्तांतरित करण्याचे आदेश आजच अ, विभागीय आयुक्त अ, पुलकंडवार यांनी कलेक्टर महोदयांना केलेले आहेत. आणि आता ही जमीन अ, औद्योगिक विकास महामंडळाकडे जाईल आणि खऱ्या अर्थानं I T पार्कचं काम प्रत्यक्षात चालू होण्यासाठी मदत होईल. त्यामुळे सोलापूरच्या जनतेला माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जो शब्द दिलेला होता तो शब्द पाळण्याच्या दिशेनं पहिलं पाऊल उचललेलं आहे. कारण आम्हा सगळ्यांना, खास करून मुख्यमंत्री महोदयांना याची जाणीव आहे की सोलापूरच्या जनतेनं प्रचंड मोठा विश्वास आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि भाजप भारतीय जनता पक्षावर टाकलेला आहे. आणि त्याचाच परिणाम म्हणून आपण बघतो की सोलापूरच्या जनतेनं भरभरून भारतीय जनता पक्षाला दिलेला आहे. सोलापूर शहरानं दिला असेल, सोलापूरच्या ग्रामीण भागानं दिला असेल, त्या सगळ्या जनतेनं खूप मोठं प्रेम अ, भारतीय जनता पक्षाला दिलेलं आहे. आणि सातत्यानं आमचे स्थानिक आमदार देवेंद्र कोठेजी असतील, आमचे स्थानिक आमदार असतील, सातत्याने या गोष्टीचा पाठपुरावा करतायत आणि खऱ्या अर्थानं त्याला यश आलंय.
भाऊ, विमानसेवा यशस्वी झाली, आता त्याच्यानंतर हे मोठं पाऊल I T पार्कचं आहे असं म्हणता येईल?
नाही, आता <clears throat> अनेक गोष्टी आपण पाहतो की विमानसेवेपुरता मर्यादित विषय नाही. विमानसेवा चालू झाली, समांतर पाईपलाईनचं काम झालं, आता शहरातल्या इंटरनल पाईपलाईनचं काम आता जवळजवळ त्याचं एस्टिमेट वाढून आता बाराशे चौदाशे कोटीच्या आसपास गेले. तेही काम आम्ही प्रत्यक्षात काम चालू करण्याची प्रक्रिया आपण चालू करतोय. त्यासोबत वस्त्रोद्योग महामंडळाला, वस्त्रोद्योग व्यवसायाला ज्या इचलकरंजी बेसवर ज्या सवलती द्यायच्या होत्या त्याही संदर्भातली बैठक आम्ही येणाऱ्या अधिवेशनामध्ये आम्ही लावतोय आणि त्या सवलती लवकरात लवकर आमच्या बांधवांना कशा देता येतील याचाही प्रयत्न आपण करतोय. त्या अनुषंगानं जो I T पार्कचा शब्द आम्ही दिलेला होता तो I T पार्कचा शब्द पाळण्याचं पहिलं पाऊल माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आता टाकलेलं आहे. आणि आपण बघतो की आता जमिनीचं हस्तांतरण झालं की प्रत्यक्षात I T पार्कच्या कामाला सुरुवात होईल. त्यामुळे असे अनेक कामं आपल्या सगळ्यांच्या समोर आहेत की जी कामं शहराच्या विकासाच्या दृष्टीने खूप महत्त्वाची आहेत आणि ते भविष्यात ही कामं पुढे घेऊन जाण्याचा निर्णय भारतीय जनता पक्षाने घेतलेला आहे आणि सोलापूरच्या जनतेनं जो विश्वास टाकला तो सार्थ ठरवण्यासाठी आम्ही सगळे प्रयत्न करू.
निवडणुकीत.